अरे महाराजांनी तुझ्या आबांवर लय मोठी जबाबदारी दिलीय स्वराज्य राखायची अग लय मोठी जबाबदारी आहे ती जबाबदारी पार पाडण्याची वेळ आलेली आहे सरसेनापती <laughs> हंबीर राव महाराणी सोयराबाई साहेबा यांचा निरोप घेऊन आलोय आम्ही तुमच्यासाठी निरोप कसला फरमान म्हणा कसलं युवराज राजारामांचा राज्याभिषेक करायचा कस आहे महाराज गेलेले असल्या कारणानं काय म्हणाला अनाजी पंत महाराज गेलेले असल्या कारणानं महाराज गेले अनाजी पंत जोवर क्षितिजावर सूर्य वर येतोय तोवर सह्याद्रीच्या कुशीतून महाराज रोज उगवणार या मातीत पेरलेल्या बीजाला जोवर हिरवा अंकुर फुटतोय तोवर या मातीतून महाराज रोज डोकावणार जय फवानी आलं ना आपसुकत समध्यांच्या तोंडातून जय शिवाजी इथून पुढे जय भवानी म्हटल्यावर जो जो जय शिवाजी म्हणणार त्या प्रत्येकात आपल्याला महाराजच दिसणार आणि तुम्ही म्हणता महाराज गेले अनाजी पंत तुमच्या आमच्या सारख्यांच्या पिढ्या येत जात राहतील हो पण छत्रपती नावाचं वादळ या मातीत रोज घोंगावणार <laughs> भावनिक होत आहे सरसेनापती कस आहे भावना वेगळी परिस्थिती वेगळी निघा तुम्ही काय म्हणालात Nigga